श्रीराम समर्थ प्रयत्न आणि परमेश्वर यांची सांगड घालावी जगात कुणीही सुखी नाही असे समर्थ सांगतात पण एखादा राजाच्या कोटी जन्माला आला म्हणून सुखी झाला असे आपण मानतो खाण्यापिण्याची अडचण नसली म्हणजे त्याला इतर काही काळजाच नाहीत असे म्हणून कसं चालेल मागल्या जन्मी मी कुणाचा तरी घात केला म्हणून आज हे दुःख वाटायला आले आहे असे आपण म्हणतो आणि त्याचबरोबर फलाशेने कर्म करून पुढील जन्माची तयारी आजच करू लागतो पण त्यातून सुटण्याचा काही मार्ग पाहत नाही कर्मामध्ये आजवर मोठे मोठे लोक गुंतून राहिले आहेत जन्माला आलो ते जन्माचे सार्थक करून घेण्याकरता पण या फिर्यातच आपण अडकून पडलो तर काय उपयोग आपण एखाद्या कापडाच्या गिरणीत गेलो तर म्हणतो काय धोटे फिरतात परंतु फिरवणारा तर दुसरीकडेच असतो त्याप्रमाणे देहाचे देह पण जीव असेल तोपर्यंत त्यामधून तो, त्या तो जीवात्मा नाहीसा झाला की देहाचे देह पणही नाहीसे होते आत्म्याच्या संयोगाने सर्व काही चालते एका गृहस्थाला फार काम असे जेवायलाही पुरसद मिळत नसे त्याच्या आईने त्याच्या खिशात बदाम खडीसाखर वड्या अशा जिन्सां टाकल्या आणि सांगितले की येताच आता काम करता करता एक एक तोंडात टाकीत जा त्याप्रमाणे संतांनी आम्हाला नामरूपी खाऊ दिला आणि सांगितले की येता जाता काम करता करता हा तोंडात टाकीत जा म्हणजे लोभाची भूक लागणारच नाही फार सुख होईल एका गृहस्थाचे त्याच्या भावाशी भांडण होते त्याने जेव्हा आपले मृत्यूपत्र केले तेव्हा त्यामध्ये लिहिले की माझ्या शवाला माझ्या भावाचा हात लागू नये काय ही देवबुद्धीची पराकाष्ठा आज आपल्याला जे करणे योग्य आहे ते करायचे सोडून मनुष्य कालचे आणि उद्याचे पाहत बसतो पुष्कळ लोकांना उद्या काय होणार आहे हे कळायला पाहिजे असते पण आपला पुढचा काळ चांगला यावा म्हणून आपण आज चांगले वागणे जरूर आहे तसे न करता मागच्याचा किंवा पुढच्याचा विचार करीत बसणे म्हणजे जे, जे करू नये ते करणे हे मायेचे लक्षण होय मायेच्या तावडीत जे सापडलेले आहेत ते लोक करू नये ते करतील आणि उद्याची काळजी करतील मनुष्याची एक स्थिती कधीच कायम राहत नाही आजची वाईट स्थिती जाऊन चांगली स्थिती उद्याना परवा येणारच असते पण आपला प्रयत्न आपण कधी सोडू नये व्यवहारात नेहमी प्रयत्न आणि परमेश्वर यांचीच सांगड घालावी कर्माचा हेतू जाळून टाकावा ही पुढची पायरी रामाच्या इच्छेने सर्व काही होते ही दृढ भावना ठेवून मरणाची भीती बाळगू नये आणि जगण्याची काळजी करू नये नेहमी नामस्मरणात राहण्याचा प्रयत्न करावा आजचे बोधवचन कर्तव्य असावे तत्पर मुखी नाम निरंतर जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ